आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लिपिक शिपाई हमाल ही जी भरती प्रक्रिया आहे ती काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलेली आहे आणि या स्थगिती संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती, लेटेस्ट न्यूज तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. तसंच जिल्हा न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट देखील देखील तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला दररोजच्या दररोज मिळत असते आणि दोन हजार चोवीसच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. लेटेस्ट नियुक्त्या, लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट चालू घडामोडींचा समावेश टेलिग्रामला रोजच्या रोज असतो. या सर्व माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल परीक्षांसाठी. तसेच स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि नवीन जाहिराती देखील या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहेत. तर टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करू शकता. तर या ठिकाणी पहा, जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाचा कोर्टाचा निर्णय आहे. इथं तुम्ही पाहू शकता, ही डी ही जी पी डी एफ फाईल आहे ती तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल आहे. नेमकी काय आहे यामध्ये माहिती ती आपण जाणून घेणार आहोत. तर सतरा तारखेची ही अत्यंत महत्त्वाची अशी ऑर्डर आहे जिल्हा न्यायालय भरती संदर्भातली आणि या निर्णयानुसार, या ऑर्डरनुसार जिल्हा न्यायालय भरती जी आहे ती लिपिक शिपाई हमाल या पदासाठी जी भरती प्रक्रिया आहे ती काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलेली आहे आणि त्याचीच ही ऑफिशियल जी ऑर्डर आहे ती आपण म्हणू शकतो. नेमकी ही ऑर्डर कुठल्या भरती संदर्भातली आहे तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ही जी ऑर्डर आहे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीसची नसून दोन हजार अठरामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये अशाच प्रकारे ज्याप्रमाणे यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती, जी आत्तापर्यंत सुरू आहे, सेकंड आन्सर कीची विद्यार्थी वाट पाहत आहेत, त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालय भरतीची एक जाहिरात निघाली होती दोन हजार अठरामध्ये आणि याच जिल्हा न्यायालयाच्या दोन हजार अठराच्या भरती संदर्भातल्या स्थगिती संदर्भातली ही महत्त्वाची ऑर्डर आहे. या ठिकाणी पाहू शकता, दोन हजार अठरामध्ये लिपिक शिपाई हमाल तसेच कनिष्ठ लिपिक लघुलेखक या पदासाठी जिल्हा न्यायालयाअंतर्गत एकूण आठ हजार नऊशे एकवीस पदांसाठी ही जाहिरात जी आहे ती निघालेली होती आणि या जाहिरातीमधील लिपिक शिपाई हमाल या पदाच्या भरती संदर्भात निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रतीक्षा यादी दोन वर्षाकरता त्या ठिकाणी लावण्यात आलेली होती. ग्रा दोन वर्षाची त्या ठिकाणी त्याची जी मर्यादा होती ती होती. यामध्ये पहा, दोन हजार अठराच्या भरती संदर्भातली महत्त्वाची माहिती आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार अठरा ही सिलेक्ट वेटिंग जाहिरात दोन हजार अठरामध्ये अठ्ठावीस मार्च रोजी प्रसिद्ध झाली होती. याचे निकाल हे चौदा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झाले. सदर यादी दोन वर्षासाठी वैध होती. या दोन वर्षात लिस्ट पूर्ण न झाल्याने त्यास एक वर्ष मुदतवाढ देखील देण्यात आली होती, पण कोरोना परिस्थितीमुळे ती यादी पूर्ण होऊ शकली नाही. अखेर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सदर लिस्ट या ठिकाणी लॅब करण्यात आलेली आहे आणि त्यात जवळपास सतराशे उमेदवारांना ऑर्डर मिळालेली नव्हती. त्यांचे व त्यांच्यावरती हा अन्याय झालेला आहे. याविरुद्ध उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल करण्यात आलेली होती. दोन वर्ष याचिका चालू राहिली, त्यानंतर ती मागील महिन्यात फेटाळली गेली. याविरुद्ध सदर न्याय सदर उमेदवारांनी माननीय सुप्रीम कोर्टात धाव घेतली असता उच्च न्यायालयाने यावरती तूर्तास स्थगिती ही दिलेली आहे आणि त्याचीच आपण ऑर्डर पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दोन हजार अठरामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी जी जाहिरात निघालेली होती त्यामध्ये एकूण सतराशे उमेदवार असे होते ज्यांची वेटिंग लिस्ट लावलेली होती. या वेटिंग लिस्टची जी मर्यादा होती, जी वैधता होती ती दोन वर्षासाठी होती. पुढे पुन्हा एक वर्ष ही वैधता वाढवून देण्यात आलेली, पण कोरोनाच्या काळामुळे ही जी भरती प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊ शकलेली नाही. अशा सतराशे उमेदवारांना न्याय मिळण्यासाठी या उमेदवारांनी कोर्टामध्ये रीट याचिका जी आहे दाखल केलेली आहे आणि याच याचिकेच्या सुनावणीनुसार निर्णया निर्णयानुसार या सतराशे उमेदवारांना न्याय मिळण्यासाठी कोर्टाची या भरती संदर्भात सध्या तूर्तास जी आहे ती स्थगिती आहे. दोन हजार अठराच्या भरतीसाठी ही स्थगिती असणार आहे. हा विद्यार्थ्यांनी मुद्दा जो आहे तो लक्षात घ्यायचा आहे. दोन हजार तेवीसची भरती प्रक्रिया वेगळी आहे लिपिक शिपाई हमाल पदाची आणि दोन हजार अठराची वेगळी आहे. तर या दोन भरती प्रक्रिया वेगवेगळ्या असून लिपिक शिपाई हमाल पदाच्या अठराच्या भरतीवरती काही कालावधीसाठी स्थगिती आहे. ही भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नव्हती या कारणाने, परंतु दोन हजार तेवीसची जी भरती आहे ती सुरळीतपणे सुरू असणार आहे. याची सेकंड आन्सर कीची विद्यार्थी वाट पाहत आहेत. लवकरच ही सेकंड आन्सर की जी आहे ती प्रसिद्ध होईल. ऑफिशियल साईटवरती ज्याप्रमाणे सेकंड आन्सर की संदर्भात माहिती मिळेल ती तुम्हाला चॅनलला, यूट्यूबला दोन्ही ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीसवर अजिबात कुठल्याही प्रकारची स्थगिती नाही ना सेकंड आन्सर कीवर स्थगिती आहे. ही जी स्थगिती आहे ती दोन हजार अठराच्या भरतीवरची स्थगिती आहे. हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांनी गोंधळून अजिबात जायचं नाही. दोन हजार तेवीसची भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. सेकंड आन्सर की आल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क देखील पाहण्यास मिळू शकतात, त्यामुळेच सेकंड आन्सर कीला उशीर झालेला आहे.
कारण आत्तापर्यंत जेवढ्या परीक्षा घेण्यात आल्या त्या परीक्षांच्या दुसऱ्या उत्तरपत्रिकेसाठी एवढा कालावधी कधीच लागला गेला नाही. या भरती प्रक्रियेसाठी एवढा उशीर का होत आहे? तर कदाचित नॉर्मलायझेशन नंतरचे जे मार्क आहेत ते प्रसिद्ध केले जाणार असल्यामुळेच ही भरती प्रक्रिया थोडी उशिरा होत आहे किंवा या सेकंड आन्सर कीला उशीर होत आहे असं आपण एक अंदाज जो आहे तो व्यक्त करू शकतो. लवकरच तुमची सेकंड आन्सर की, नॉर्मलायझेशनचे न मार्क प्रसिद्ध होतील आणि तुमची पुढची प्रोसेस जी आहे ती सुरू होईल. या पुढच्या प्रोसेस संदर्भात ऑफिशियल साईटवर जशी काही माहिती मिळेल ती यूट्यूबला, टेलिग्रामला पाहण्यास मिळणार आहे. जॉईन व्हा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.